1674 साली मराठा साम्राज्याने स्वातंत्र्य मिळवलं आणि रायगड किल्ल्यावर इतिहासातील एक अभिमानाचा दिवस उगवला. रायगडाच्या उंच किल्ल्यावर सूर्याची पहाट उजळत होती आणि हवेत स्वराज्याचा अभिमान जाणवू लागला. सैनिक सज्ज होते, सरदार आपल्या पोशाखात शौर्य दाखवत होते आणि प्रजा उत्सुकतेने जमली होती. त्या दिवशी सगळ्यांच्या मनात एकच भावना होती, स्वराज्याचा गौरव आणि अभिमान.
जय भवानी.
ShivajiMaharaj सिंहासनावर विराजमान झाले. त्यांनी फक्त राजा म्हणून नाही, तर लोकांचा धर्मप्रिय रक्षक आणि न्यायप्रिय नेता म्हणून स्वराज्याचे बंधन स्वीकारले. पुरोहित मंत्रोच्चार करत होते आणि किल्ल्याभरातील वातावरण भक्ती, सन्मान आणि उत्साहाने भरले होते. राज्याभिषेकानंतर सैनिक सन्मानित झाले, प्रजा आनंदित झाली आणि रायगड किल्ला गर्व आणि उत्साहाने उजळून निघाला.
हर हर महादेव.
त्या क्षणी प्रत्येक मराठ्याच्या हृदयात एक विश्वास निर्माण झाला, स्वराज्य आपले आहे आणि ते लोकांच्या कल्याणासाठी आहे. त्या दिवसापासून शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक इतिहासातील प्रेरणादायी क्षण म्हणून स्मरणात राहिला आणि आजही.